राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी व राज्यातील जनतेवर अन्यायकारक असणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची सदबुद्धी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुचावी, यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी व विधिमंडळातील गटनेते आमदार सतेज पाटील, खासदार प्रणिती शिंदे यांनी पंढरपूर येथील महाराष्ट्रातील गोरगरीब व कष्टकरी जनतेचे आराध्य दैवत पांडुरंगास साकडे घातले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 6 जुलै रोजी पंढरपूर येथे पांडुरंगाची सपत्नीक शासकीय पूजा करणार आहेत. या पूजेच्या आधी मुख्यमंत्र्यांनी विधानसभा निवडणुकीत दिलेला राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून संपूर्ण कर्जमुक्तीच्या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करावी, तसेच राज्यातील जनतेवर व शेतकऱ्यावर अन्यायकारी ठरणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची सुबुद्धी सुचावी या मागणीसाठी पंढरपुरात आज शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून सर्व शेतकरी एकत्रित येत विठ्ठल मंदिरासमोरील नामदेव पायरीवर पांडुरंगास अभिषेक घालून साकडं घालण्यात आलं. राज्य सरकारला जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यास व शक्तिपीठ रद्द करण्याची सुबुद्धी सुचली नाही तर या सरकारच्या विरोधात लढण्याची ताकद देण्याचं साकडं घालण्यात आलं. यावेळी शेतकरी संघटनेचे सचिन पाटील, रवी मोरे, तानाजी बागल, दामू इंगोले, विजय रणदिवे, किशोर ढगे, शिवाजी पाटील, अजित बोरकर, किरणराज घाडगे, प्रताप गायकवाड, संदीप पाटील, राहुल पाटील, महादेव शिंदे, आजीनाथ परबत, सचिन ताटे, नितीन शिंदे, शहाजहान शेख, बंडू सावळे, नामदेव पवार इत्यादी तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द. विठ्ठला प्रार्थना आहे, सरकारला सुबुद्धी दे.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शक्तीपीठ महामार्ग रद्द. पांडुरंगा, जर या सरकारला सुबुद्धी येणार नसेल तर या सरकारच्या विरोधामध्ये लढायला आम्हाला सगळ्यांना बळ दे पांडुरंगा.